दोन गाड्या असतात, त्याच्यात कोणी 10,000ची लावतो, 20,000ची लावतो. ते लावलं तरी त्यांचं कोण जिंकला त्याला 20,000 रुपये भेटतात बक्षीसमध्ये.
म्हणजे मग तुमची बैल आहे, माझी बैलगाडी आहे, तर मग तुम्ही 10,000 लावणार, मी 10,000 लावणार आणि जो जिंकेल त्याला ती टोटल अमाऊंट भेटणार राहणार, बरोबर ना?
हां हां हां.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच तुम्ही खूप छान असाल. मी तुमचा सचिन वैद्य आपला मराठी यूट्यूब चॅनल Alibagkar Sachu चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण कुठे आलो? तर आज आपण आलेलो आहोत अंबरनाथ तालुक्यामध्ये. तर अंबरनाथ तालुक्यामध्ये उसाटणे हे गाव आहे. या गावामध्ये म्हणजे खूप प्रमाणामध्ये बैलगाडी हौशी आहेत आणि इथे मोठ्या प्रमाणात बैल स्पर्धा होतात, बैलगाडी स्पर्धा. तर मग आज आपण जिथे आलेलो आहोत ना, तिथे सचिन भंडारी म्हणून आहेत, त्यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांच्याकडे त्यांचे बैल आहेत टायगर आणि जुगू. तर त्यांची आपण भेट देणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत की त्या बैलांची खासियत काय आहे आणि ते बैल कसे आहेत, सर्व तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं तर आत्ताच जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला जाऊया. मित्रांनो, उसाटणेमधील जो मोठा बैलगाडी अड्डा आहे ना, त्या अड्ड्यावर आपण आता आलेलो आहोत. आणि तुम्हाला बोललो सचिन भंडारी यांचे बैल जे आहेत टायगर आणि जुगू, तिकडे आपण आलेलो आहोत. तर मग चला या. तर आपल्यासोबत सचिन भंडारी यांचे भाचे आहेत. तर तुझं नाव सांगा, नाव काय?
दीप ममेश म्हात्रे.
काय?
दीप ममेश म्हात्रे.
आणि तुझं नाव?
रोहित म्हात्रे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत सचिन भंडारी यांचे भाचे आहेत आणि हे यांचे बैल आहेत. नाव सांगा बैलांचं काय?
टायगर.
हा टायगर आहे आणि हा जुगू, बरोबर ना? तर ह्यांचं वय किती आहे बैलांचं अंदाजे?
माझा 2.5 वर्ष आहे, याचा 17 महिने आहे.
तर तुम्ही बघू शकता ह्याचा 2.5 वर्ष वय आहे आणि 17 महिने आहे. तर ह्याला खायला काय घालता तुम्ही बैलांना?
मग बड्डा.
म्हणजे मटकी असते ना एक अंदाजे? अच्छा. आणि किती शर्यती म्हणजे खेळलाय हा बैल?
या सीझनमध्ये आणि 3 मारले आणि 4 मारले.
आणि 4 मारले आणि 3 मारलेले आहेत. आणि म्हणजे आपल्याकडे कसा असतो म्हणजे अड्डा सरळ असतो का म्हणजे सरळ पट्टा असतो?
सरळ असतो.
म्हणजे आपल्याकडे गावा ठिकाणी कसा असतो की आपण गोल राऊंड मारतो, तर इथे कसं असतो म्हणजे अड्ड्यावर की सरळ पट्टा असतो. तर तुम्ही बघू शकता हे जे बैल आहेत ते अतिशय शर्यतीचे बैल आहेत आणि ह्यांचा म्हणजे स्पीड पण खूप वेगवान आहे. तर मित्रांनो, आपण अलिबागला पण आपल्याकडे बैलगाड्या असतात, तर तिकडे जो छकडा असतो तो खूप वेगळा असतो आणि इकडला जो अड्डा आहे ना, त्या अड्ड्यावर जी बैलगाड्याचा छकडा आहे ना, तो तुम्ही बघू शकता पूर्णपणे वेगळा आहे. आणि बघा इथे ते बसायला सीट केलेली आहे, जो ड्रायव्हर असतो त्याला बसायला सीट केली आहे. आणि हा बघा, हा छकडा असा आहे, म्हणजे ह्याच्यावर जो बसणार ह्याच्यावर बसून हे जे दोन दांडे आहेत ना, ह्यामध्ये तो पाय अडकवणार आपले आणि मग पाय अडकवून तो पुढे आपले बैल हे हाकलणार आहे. तुम्ही बघू शकता हा छकडा आहे ह्याचा. तर आपल्याकडे म्हणजे कशी असते म्हणजे पद्धत कशी असते बैलगाड्यांची?
दोन गाड्या असतात, त्याच्यात कोणी 10,000ची लावतो, 20,000ची लावतो. ते लावलं तरी त्यांचं कोण जिंकला त्याला 20,000 रुपये भेटतात बक्षीसमध्ये.
म्हणजे मग तुमची बैल आहे, माझी बैलगाडी आहे, तर मग तुम्ही 10,000 लावणार, मी 10,000 लावणार आणि जो जिंकेल त्याला ती टोटल अमाऊंट भेटणार जाणार, बरोबर ना?
हां. हां.
तर मित्रांनो बघू शकता म्हणजे या ठिकाणी अशी पद्धत आहे की इथे फक्त दोनच बैलगाड्या होतात. असं आपल्या ठिकाणी कसं अलिबागमध्ये एका वेळी 8-10 बैलगाड्या सुटतात, इथं असतं नसतं. इकडे इथे दोन बैलगाड्या सुटणार आहेत आणि जो जिंकेल त्याला दोन्ही अमाऊंट त्याला भेटणार आहे. तर ही एक नवीन पद्धत आपल्याला शिकायला भेटलेली इकडे आज. तर ठीक आहे. तर मित्रांनो आपण ह्यांना शुभेच्छा देऊया आणि शुभेच्छा देऊन की मी पुढे पण तुम्ही असेच शर्यती खेळा आणि विजय प्राप्त करा. तर मग धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. तर मग चला मित्रांनो.